दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे गणेशपेठ येथून मिळालेल्या माहितीनुसार दिघोरी येथे राहणारे फिर्यादी नेहा जय जोशी यांच्या पतीविरुद्ध पोलीस ठाणे गणेशपेठ येथे गुन्हा दाखल असल्याने ते लॉकअपमध्ये बंद होते. याच दरम्यान एका महिलेने फिर्यादीच्या मुलीच्या मोबाईलवर फोन करून फिर्यादीस तुझ्या पतीला सोडवायचे असल्यास माझ्याशी बोल असे म्हणून फिर्यादीला मानेवाडा चौक येथे बोलविले. फिर्यादी मुलीसोबत तेथे गेले असता महिलेने तिचा परिचय फिर्यादीचे पतीचे मित्र राजेश जाधव यांची बहीण असल्याचे सांगून ती एन जी ओ चालविते व तिची पोलीस सोबत ओळख आहे असे सांगितले. महिलेने फिर्यादीला एक लक्ष दहा हजार रुपये दिल्यास तुझ्या पतीला सोडवून आणून देते असे सांगितले व पैसे न दिल्यास पोलीस फिर्यादीला सुद्धा तिच्या पतीसोबत अरेस्ट करून मारहाण करतील अशी भीती दाखविल्याने फिर्यादीजवळ रोख रक्कम नसल्याने जवळील सोन्याचे दागिने ज्वेलर्सकडे गहाण ठेवून पैसे जमविले व त्या महिलेसोबत मॉडेल मिल चौकात आले. महिलेने फिर्यादीकडून पैसे घेऊन एकटीच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येते असे सांगून पोलीस ठाण्याच्या आत गेली व पंधरा मिनिट नंतर बाहेर येऊन सेटलमेंट झाले असे सांगितले. फिर्यादीचे पती संध्याकाळपर्यंत घरी येतील असे सांगून कोणालाही फोन करू नका, फोन टॅप होत आहे असे म्हटले व त्यानंतर मानेवाडा चौकातून तिच्या मोपेडने निघून गेली. फिर्यादीचे पती सायंकाळी घरी न आल्याने तिने महिलेस फोन केला असता मोबाईल बंद होता. फिर्यादी महिलेस तिची फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने गणेशपेठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून महिलेविरुद्ध विविध कलम भादवी अन्वये गुन्हा नोंदवून तपास करून महिला आरोपी रेणुका अमित तिवारी राहणार सीताबर्डी हिला अटक करून पुढील तपास करीत आहे.